हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Demolished. Demolished हा डेमोलिशच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डेमोलिश्डचा मराठीत अर्थ मोडून टाकणे, नाश करणे, घर इत्यादी जमीनदोस्त करणे, नष्ट करणे, भुईसपाट करणे, सिद्धांत इत्यादी फोडून काढणे, पूर्ण पाडाव, पराभव करणे किंवा आधाशीपणाने खाणे होत आहे. डेमोलिश्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The building will have to be demolished. दुसरं वाक्य आहे, The factory was demolished in nineteen eighty. तिसरा वाक्य आहे, He demolished my arguments in minutes. चौथा वाक्य आहे, The children demolished their burgers and chips.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.